नमस्कार, मी सुचिता कुलकर्णी. आपण पाहत आहात जागतिक न्यूज चॅनल. पाहुयात आताची ठळक बातमी.
देशसेवेचे स्वप्न साकारते डॉक्टर शिवाजीराव डोळे यांच्या वाढदिवसानिमित्त वेंकटेश्वरा अग्निवीर प्रशिक्षण केंद्राचा भव्य शुभारंभ. अजंग वडेल, तालुका मालेगाव, जिल्हा नाशिक. देशसेवेसाठी झपाटलेली तरुण पिढी आता सज्ज होत आहे, कारण डॉक्टर शिवाजीराव डोळे यांच्या वाढदिवसानिमित्त आज व्यंकटेश्वरा अग्निवीर सशस्त्र सेना भरतीपूर्व व नवउद्योजक प्रशिक्षण केंद्राचा भव्य शुभारंभ उत्साहात संपन्न झाला. या ऐतिहासिक क्षणांचा थाट अजंग वडेल, तालुका मालेगाव येथे अनुभवायला मिळाला. कार्यक्रमाचे उद्घाटन परमपूज्य एक हजार आठ महामंडलेश्वर स्वामी संविदानंद सरस्वती, डॉक्टर प्रतापराव दिघावकर, माजी I G M P C आयोग सदस्य, भाजपचे महाराष्ट्र प्रदेश नमोचषक अध्यक्ष पद्मश्री विकास महाले, प्रख्यात कृषी उद्योजक आणि माननीय दीपक बजाज, राज्यसभा खासदार उद्योजक यांच्या हस्ते संपन्न झाले. डॉक्टर प्रतापराव दिघावकर सरांनी मुला मुलींना प्रेरणादायी मार्गदर्शन करत देशसेवेच्या दिशेने पुढे जाण्याचं आवाहन केलं. पद्मश्री श्री विकास महाले यांच्यासह सर्व मान्यवरांनी आपल्या भाषणातून तरुणांना नवी दिशा आणि ध्येय दिलं. या उपक्रमामागे उभारलेला आत्मा म्हणजे ex army black cat commando doctor Shivajirao Dole sir, संचालक, व्यंकटेश्वरा cooperative power and agro processing limited, अध्यक्ष, व्यंकटेश्वरा फार्म वेलफेअर फाउंडेशन. हे केंद्र म्हणजे केवळ सैनिकी भरतीसाठी प्रशिक्षण नव्हे, तर शारीरिक, मानसिक, बौद्धिक आणि उद्योजकतेचा संपूर्ण विकास करणारे प्रेरणास्थान आहे. व्यंकटेश्वरा अग्निवीर प्रशिक्षण केंद्र, देशसेवेचे स्वप्न साकार करणारे व्यासपीठ. या ऐतिहासिक दिवशी डॉक्टर शिवाजीराव डोळे सरांना वाढदिवसानिमित्त सर्व मान्यवरांनी शुभेच्छांचा वर्षाव केला. कार्यक्रमाचे उत्कृष्ट नियोजन आणि संयोजन व्यंकटेश्वरा फार्म वेलफेअर फाउंडेशननं केलं.
बहुत कम है यार, जोर से बोलने का. How is the जोश? ग्रेट. छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की भारत माता की भारत माता की
जय. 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 जय.
महाराष्ट्र का आराध्य दैवत छत्रपति शिवाजी महाराज, जगत जननी रानी जिजाऊ माताजी, उसको नमन करते हुए आज के ऐतिहासिक कार्यक्रम के प्रमुख अतिथि परम पूज्य महामंडलेश्वर गुरुवर्य स्वामी संविदानंद जी महाराज, राज्यसभा के भूतपूर्व सदस्य, तुमसे अपेक्षा करने की, तुम नहीं लड़, तुम लड़ो हम कपड़े संभालते, ये कितने दिन चलेगा? और अभी तुम्हारे कंधे के साथ कंधा लगा के हम भी लड़ेंगे।
प्रतिनिधी आर टी आहेर, नाशिक, महाराष्ट्र.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी जागतिक न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जागतिक न्यूज चॅनल सोबत रहा अपडेट. धन्यवाद.